Audio Jungle. Audio Jungle.
मनगटाच जोर लावून दाटला जरी अंधार, एकजूट होऊ आज, दिवा देऊ तेज धावून तू आभा.
नव्या जोमान नव्या उत्साहान लागूया कामाला. करू.
एकदा गाडी घेतल्यानंतर तुम्हाला सगळ्यात इम्पॉर्टंट गाडीमध्ये जर पाहिलं तर बॅटरी, मोटर, कनेक्टर आणि कंट्रोलर या चार गोष्टी इम्पॉर्टंट असतात. कंपनी त्या चारही गोष्टींची या चारही वस्तूंची एक वर्षाची गॅरंटी देते. तिथून पुढे दोन वर्षाची वॉरंटी देते. म्हणजे कोणत्याही व्यक्तीने तीन वर्ष जर ही गाडी वापरली तर कमीत कमी पेट्रोलचे तीन.
सुंदर आहे. ओके, रिव्हर्स गिअर सुद्धा टाकून बघितला तुम्ही.
स्मूथ गाडी आहे, काही चालू त्रास नाही, काही एकदा बघा सर तुम्ही घ्या.
घ्या सर, सगळ्यांनी राईडचे, सगळ्यांनी राईड घ्या.
शंभर टक्के केलेली झाली चार्जिंग प्रॉब्लेम.
जबरदस्त.
मला सांगा एक बार जजमेंट.
हां, सांगा हो सर, तसं करणार नाही.
ब्रेक स्टँड ब्रेक ब्रेक सगळं सोडून द्या. नॉर्मल चालू केली गाडी. गाडी चालू. आता इथे आता ही तिसऱ्या मोडवर आहे, स्टँडला फर्स्ट मोडवर ठेवायची.
फर्स्ट मोठे बाबा,
सेकंड कुठला?
हां, फर्स्ट, थर्ड. आता जेव्हा तुम्ही ब्रेक दाबून सोडता तेव्हा इथे रेडी नवीन बघा इथे.
थांब जरा एक मिनिट, आपण जाऊ.
इकडे.
हां, हे कोणचं पण इथे नाव आलं का इकडे सगळं इथे रेडी नाव आलं. आता गाडी रेडी झाली आहे. आता एकदम नॉर्मल रेस करायची, ब्रेक थोडं पण नाही पकडायचं, सेन्सर आहे, ब्रेक दाबून गाडी थांब.
दुसरं ब्रेक कुठे?
इकडे इकडे हे पुढचं ते मागचं
हे दोन ब्रेक.
ब्रेकच आहे एकदम नॉर्मल, हळूहळू चालू करा.
एकदम नॉर्मल. हो, ब्रेक एकदम नॉर्मल, तुम्हाला लागेल जजमेंट बरोबर त्याचं.
गाड्या बघा इकडे तिकडे. चला ए डी एम एस वाले, वडा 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 जाऊ द्या. <laughs> एकच नंबर. जा जा तू पण माग चल. गॅस <laughs> बसा, पळवा का सगळे. हा, हे तुम्ही पळवा. अहो बघा तरी. <laughs> बघा ही गाडीत बस.
Quand je suis arrivé, les petits se sont demandé ce qui se passe. Oh, oh. Tellement le petit a beaucoup d'inspiration pour déranger. Prenez position pour danser, prenez position pour bouger. Y'a bina pour danser.
देश मेरे तेरी शान पे सदके, कोई धन है क्या तेरी धूल से बढ़ के, तेरी धूप से रोशन, तेरी हवा पे जिंदा. तू बाग है मेरा, मैं तेरा परिंदा. है अर्जी ये दीवाने की, जहां भोर सुहानी.